आपण कुणासंबंधात बोलतोय, कुणाविषयी बोलतोय याचं थोडं भान मला वाटतं त्यांनी ठेवलं पाहिजे. बाहेर देशामध्ये गेलं म्हणजे लोक म्हणतात इंडिया, मोदीजी, हो, याचा सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. सर्वात लोकप्रिय पंतप्रधान आहेत. मला वाटतं की यांचे पोटसूळ यांना का आली? मोदीजींचं नाव घेतात, मग काय तुमचं घेणार आहात? राम मंदिराविषयी ते बोलतायत, राम मंदिर मोदीजींनी बनवलं नाही, ते कोर्टाने बनवलं. मला वाटतं काय बोलावं यांच्याकडे बघून, काय म्हणजे यांचं कुठल्या शब्दामध्ये यांना आता प्रतिक्रिया द्यावी मला हेही समजत नाही आहे. अतिशय बालिश असे स्टेटमेंट आज उद्धवजींनी ठाण्याच्या सभामध्ये या ठिकाणी आपल्या हिंदी भाषेमध्ये ते केलेले आहेत. खरं म्हणजे पंतप्रधानांवर बोलताना आपण कुणासंबंधात बोलतोय, कुणाविषयी बोलतोय याचं थोडं भान मला वाटतं त्यांनी ठेवलं पाहिजे. बाहेर देशामध्ये गेलं म्हणजे लोक म्हणतात इंडिया, मोदीजी, हो, याचा सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की आज आमचे पंतप्रधान जगामध्ये सर्वात लोकप्रिय पंतप्रधान आहेत. मला वाटतं की यांचे पोटसूळ यांना का आली? मोदीजींचं नाव घेतात, मग काय तुमचं घेणार आहात? ते हिंदुत्वाविषयी ते बोलतायत, राम मंदिराविषयी ते बोलतायत. राम मंदिर मोदीजींनी बनवलं नाही, ते कोर्टाने बनवलं. मला वाटतं काय बोलावं यांच्याकडे बघून, काय म्हणजे यांचं कुठल्या शब्दामध्ये यांना आता प्रतिक्रिया द्यावी मला हेही समजत नाही आहे. कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेला मंदिरं बंद होती त्यावेळेला आम्हाला आंदोलनं करावी लागली. कुणाच्या सांगण्यावर तुम्ही मंदिरं उघडत नव्हते. आंदोलनं करून भाजपने आंदोलनं केलीत, उपोषणं केलेत, रस्त्यावर उतरलेत, त्यावेळेला तुम्ही आमची मंदिरं त्या ठिकाणी उघडी केली आहेत. आणि त्यामुळे तुम्ही असं बेगडी हिंदुत्वावर बोलू नका. पाठीत खंजीर खुपसला, मी खुलेआमपणे काँग्रेसमध्ये गेलो. खुलेआमपणे गेलात? तुमच्यामध्ये हिंमत होती तर तुम्ही निवडणुकीच्या आधी जायला पाहिजे होतं. आमचे फोटो लावले, पंतप्रधानांनी भाषणं केले, अमितभाईंनी भाषणं केले, देवेंद्रजींनी भाषणं केलेत आणि म्हणून तुमचे 18 खासदार निवडून आलेत. ते मोदीजींच्या नावावर निवडून आलेत, भाजपच्या नावावर निवडून आलेत, तुमच्या नावावर नाही. तुमच्यात आता हिंमत आहे ना, तुम्ही लोकसभेला उभे राहा आणि 2 खासदार निवडून दाखवा. 2 खासदार कशा त्या गप्पा करतायत? हां, गुलामगिरी करत, गुलामगिरीकडे देश नेत आहेत, हुकुमशाह आहेत, तानाशाह आहेत मोदीजी. अहो, तानाशाही कशाला वाटतं तुम्हाला माहीत आहे का? हां, एवढी मोठी शिवसेना माननीय बाळासाहेब तुमच्याकडे सोपवून गेलेत, काय ठेवलं तुम्ही तिथे? तुमच्या तानाशाही वागणुकीमुळे, तुमच्या हुकुमशाही पद्धतीमुळे तुमच्याकडे 55 पैकी 8-10 सुद्धा आमदार राहिलेले नाहीत. तुमच्याकडे 18 पैकी 4 सुद्धा खासदार नीट राहिलेले नाहीत. याला हुकुमशाही म्हणतात. कुणाचंच ऐकायचं नाही, कुणालाच बोलवायचं नाही, कुणालाच मुलाखत द्यायची नाही, भेट द्यायची नाही, आपल्या लोकांना पण नाही, मंत्र्यांना पण नाही. कोण तुमच्यासोबत राहिलं आहे? याला हुकुमशाही तानाशाही म्हणतात. तुम्ही कुठल्या गप्पा करतात? कोरोनाच्या काळामध्ये मी, माझी जबाबदारी, माझा परिवार, हां, तुम्ही कसल्या कोरोनाच्या गप्पा करतात? एकही आकडा लपवला नाही, एकही डेड बॉडी लपवली नाही. अहो, पण त्या डेड बॉडीला लपेटायसाठी असलेल्या बॅगमध्ये 650 रुपयावरून तुम्ही 6,500 रुपये किंमत त्या एका बॅगची लावली. तुम्हाला काही वाटत नाही?
काहीच वाटत नाही. रेमडेसिवीरची किंमत बाजारामध्ये काय होती, तुम्ही काय लावली? हजारो कोटीचा गफला या तुम्ही सगळ्या बॅगमध्ये, या औषधीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. आता कॅगने त्याची चौकशी केली, त्यामध्ये सगळं निष्पन्न झालं आणि आता तुमची चौकशी सुरू झाली, SIT लागली आणि म्हणून तुमची सगळी आगपाखड चाललेली आहे. पण आता तुम्ही यातून वाचणार नाही. जे दूधचं दूध पाणीचं पाणी या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून तुम्ही अशा भलत्या सलत्या गप्पा करू नका. उद्धवजी, कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा लोकांना कॉट मिळत नव्हते, लोकांना रेमडेसिवीर मिळत नव्हतं, लोकांना औषधं मिळत नव्हते आणि त्यावेळेला आपण कुठे होतात? माझा परिवार माझी जबाबदारी म्हणत आपण घराच्या बाहेर पडलात एक दिवस? एखाद्या जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलात? अहो, आमचे विरोधी पक्षनेते त्यावेळेला मान्य देवेंद्रजी होते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलेत. 2 वेळा त्यांना कोरोना झाला, पॉझिटिव्ह आलेत, तरी एक दिवस घरामध्ये बसले नाहीत, एकही दिवस बसले नाहीत. आम्ही रस्त्यावर होतो, आम्ही जिल्हा जिल्हा त्या ठिकाणी फिरलो. देवेंद्रजी पूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला आणि तुम्ही काय गप्पा करतात? हां, तुम्ही कुठल्या गप्पा करता कोरोनाच्या काळामध्ये मी काय केलं म्हणून? लोकांनी हे सगळं बघितलेलं आहे, सगळं बघितलं आहे आणि म्हणूनच तुमचे 40 लोक तुम्हाला सोडून गेलेत. तुमची शिवसेना आता शिल्लक शिरा तुमच्या दिवशी राहिली आहे. खरी शिवसेना आता एकनाथजींची त्या ठिकाणी आहे.